नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की लातूरमध्ये भाजपची न्यूज आहे की भाजपमध्ये नव्या जुन्याचा जो वाद आहे तो शिवेंद्रराजे भोसले पालकमंत्री म्हणून कशा पद्धतीने हाताळतील. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने लातूर भाजपमधील जुन्या नव्याचा वाद चव्हाट्यावर आला होता. लातूर विधानसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपमध्ये दाखल झालेल्या माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सूनबाई डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांना उमेदवारी दिली होती. त्यावेळी जुन्यातल्या कोणालाही उमेदवारी द्या, नव्याने आलेल्या मंडळींना नको असा आग्रह पक्षश्रेष्ठीकडे धरण्यात आला होता. आणि मग अशा पद्धतीने मग पुढं आपण पाहिलं, निवडणुका झाल्या तेव्हा मुद्दा हा होता की निवडून येण्याची क्षमता ज्याच्यामध्ये आहे तो उमेदवार असेल आणि अशा पद्धतीने अर्चनाताईला तिकीट मिळालं आणि निसटता पराभव म्हणजे निसटता विजय अमित देशमुखांना मिळाला. सात हजार मतांनी ते निवडून आले, पण अर्चनाताईंनी फार टफ अशी टक्कर दिल्याची आपण पाहिलेली आहे. त्यावेळी निवडून येणाऱ्यांना प्राधान्य हा निकष प्रमुख मुद्दा गृहीत धरून अर्चना पाटील चाकूरकर यांना उमेदवारी देण्यात आली होती. मात्र त्यांचा या निवडणुकीमध्ये पराभव झाला. सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम केले नव्हते अशी तक्रार निवडणूक निकालानंतर करण्यात आली. सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम केलं असतं तर एवढं म्हणजे सात एक हजार मतांनी जो पराभव झालेला आहे तो झाला नसता. म्हणजे पक्षातील नवे जुने ही दरी मिटली नाही, त्याचा फटका भाजपला बसला. त्यातच आता विधान परिषदेच्या रिक्त जागेच्या निवडणुकीत कोणाला संधी मिळेल यावरून पुन्हा एकदा हा वाद नव्याने पुढे आला आहे. यावर येत्या काळात लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले कसा मार्ग काढणार याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले हे यातून कसा मार्ग काढतील, का विधान परिषदेवर अर्चनाताई जातील, का कव्हेकर जातील, का होनराव जातील, हे सगळं आपल्याला पाहावं लागेल. आणि अर्चनाताई जरी पराभूत झाल्या तरी अर्चनाताईंनी ज्या पद्धतीने काम चालू ठेवलेलं आहे, कचरा व्यवस्थापन कशा पद्धतीने करता येईल म्हणून त्यांनी मध्य प्रदेशमध्ये व्हिजिट दिलेला आहे, गृहमंत्र्यांची भेट घेतलेली आहे, दिल्ली दौरा केलेला आहे, लातूरचा पाण्याचा प्रश्न कशा पद्धतीने सोडवता येईल. म्हणजे एकीकडे निवडून आलेला उमेदवार निवडणुकीच्या उत्सवामध्येच मग्न असताना पराभूत उमेदवार आपल्या शहराचा विकास कशा पद्धतीने साध्य करता येईल या दिशेने पावलं उचलतो आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन पक्ष काय निर्णय घेतो याकडे आपल्याला पाहावं लागेल. भाजपच्या बहुतांश नेत्यांनी नव्याने आलेल्या अर्चना पाटील चाकूरकरांना पूर्णतः स्वीकारलेले नसल्याचे दिसत आहे. विधान परिषदेतील रिक्त जागाची पार्श्वभूमी या नव्या वादाला असण्याची शक्यता आहे. अन्य पक्षातून आलेले कार्यकर्ते भाजपमध्ये आल्यानंतर आपल्या हक्कावर गदा आणतात, हीच भावना अनेक वर्षे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि यामुळं आता हा वाद नव्याने निर्माण झालेला आहे. काँग्रेस सोडून भाजपमध्ये आलेल्या अर्चना पाटील चाकूरकरांना नव्या व्यवस्थेत मिसळून कसे जायचे हा प्रश्न गेल्या काही दिवसापासून सतावत आहे. नव्याने पालकमंत्री झालेल्या शिवेंद्रराजे भोसले यांना त्यांनी तो प्रश्न विचारला आणि लातूरमध्ये भाजपमध्ये अजूनही नव्या जुन्याचा वाद मिटला नसल्याचे स्पष्ट झाले. या वादाचा फटका काही दिवसापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला बसला असतानाही हा वाद अद्याप मिटलेला नाही. त्यामुळे आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजपमधील हे मतभेद असेच राहिले तर या निवडणुका जड जाण्याची शक्यता आहे आणि हे वास्तव आहे, हे आपल्याला नाकारता येत नाही. लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले हे नुकतेच लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी देवघरमध्ये भेट दिली. देवघर हे शिवराज पाटील चाकूरकर यांचं घर आहे. पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले हे पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, त्यामुळे भाजपमध्ये मिसळून जाण्याचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवेंद्रराजे भाजपमध्ये आले व मी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपमध्ये आले. पालकमंत्री यांच्यासोबत जुन्या नव्याच्या वादावर बोलणे झाले. त्यावेळी येत असलेल्या अडचणी त्यांच्यासमोर मांडल्याचा डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता येत्या काळात या नव्या जुन्याच्या वादावर पालकमंत्र्यापुढे तोडगा काढण्याचे आव्हान असणार आहे. त्यामुळे येत्या काळात सातारा जिल्ह्यात कसा मार्ग शोधला त्याप्रमाणे या वादातून मार्ग काढत समतोल राखणार का याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मित्र हो, आपण ग्राउंड लेवलवर असता आपल्याला काय वाटतंय, विधान परिषदेवर अर्चनाताई जातील का नवा जुना वाद तिथंही अडथळा ठरेल का? कर्तृत्वाला म्हणजे ज्या पद्धतीने लातूरची प्रश्न आहेत, लातूरचं जिल्हा रुग्णालय आहे, लातूरचं पाण्याचा प्रश्न आहे, लातूरचं कचरा व्यवस्थापन आहे आणि हे मुद्दे लक्षात घेऊन एक धडाडीची नेतृत्व कार्यकर्ता म्हणून अर्चनाताई ज्या पद्धतीने काम करत आहेत ते सगळं पाहता पक्ष त्यांना म्हणजे निसटता विजय पराभव झालेला आहे त्यांचा. सात हजार मतांनी अमित देशमुख निवडून आले, अन्यथा अर्चनाताईच निवडून आल्या असत्या. रिकाउंटिंगमध्ये ह्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि म्हणून अर्चनाताईला विधान परिषदेवर संधी मिळेल का, का हा वाद त्यामध्ये काही खोड घालेल? आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आला तर चॅनल सबस्क्राईब करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.